New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
समस्त जनकल्याण, विश्वशांती तसेच पर्यावरण शुद्धीसाठी सुरू असलेल्या दहा दिवसीय एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाची सांगता याग व पूर्णाहुतीने झाली. सलग दहा दिवस रुद्रहोम, गणेशयाग यांसह विविध अभिषेक देखील करण्यात आले. पंचगंगा वरदविनायक मंदिर नदीकाठावर भव्य यज्ञशाळा उभारून एकशे आठ होमकुंड साकारण्यात आले होते. महायज्ञ काळात देशभरातील विविध धर्म पंथांच्या संत महंतांसह सुमारे दोन लाख भाविकांनी उपस्थिती लावली. श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर आवारात महासुदर्शन होम, संतान गोपालकृष्ण होम, विष्णू सहस्त्रनाम अर्चन, रुद्र होम आणि गणेशयाग यांसह विविध प्रकारच्या धार्मिक विधींनी यज्ञाला प्रारंभ झाला होता. श्री श्री एकशे आठ सीतारामदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री यांच्यासह एकावेळी तब्बल एकशे आठ महंत यामध्ये सहभागी झाले होते. गंगा, यमुना, इंद्रायणी, पंचगंगा, मोठा, अष्टविनायक येथील नद्या, ज्योतिर्लिंग नद्या, रामेश्वरम आदी कुंडांचे जल या काळात वापरले गेले. तसेच आयुर्वेदिक औषधी वनस्पतीचा वापर होम हवनाच्या वेळी करण्यात आला. सर्व नद्यांच्या एकत्रित केलेल्या मंत्रोच्चारी पाण्याचा श्रींना जलाभिषेक करण्यात आला. दहा दिवसात धार्मिक विधीतील सर्वोच्च बिंदूंसह याग व इतर धार्मिक कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज पंचगंगा नदीकाठावर श्री गणपती महायज्ञ पूर्णाहुती व महाभंडारात संपन्न झाला. महाभंडारा व पूर्णाहुतीमध्ये सहभागी होण्यासाठी यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर संत महंतांचे संमेलनही झाले. गणपती महाआरतीनंतर पंचवीस हजार भाविकांनी महाभंडाऱ्याचा लाभ घेतला. गेली दहा दिवस अवघा पंचगंगा काठ भक्तिरसात न्हावून निघाला. श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ यांच्या वतीने महायज्ञ करण्यात आला. त्यासाठी गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, करंट मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन, सर्वाणी समाजसह महिला मंडळांचे सहकार्य लाभले. माजी मंत्री जयंत पाटील, खासदार संजय मंडलिक यांनी भेट दिली. यावेळी अशोकराव स्वामी, गोविंद बजाज, द्वारकाधीश सारडा, श्याम कबरा, गोविंद सोनी, युवराज माळी उपस्थित होते.